महायुतीमध्ये अजित पवार नक्की काय करणार हा सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेला प्रश्न. एकत्रित प्रचाराला सुरुवात होण्याआधीच अजित पवारांनी गुलाबी जॅकेट घालून गुलाबी गाड्या घेऊन जनसन्मान यात्रा काढली. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राष्ट्रवादीनं काढलेल्या जाहिरातीमधून मुख्यमंत्री शब्द टाळण्यात आला. अजित पवारांनी संघ मुख्यालयाजवळ असताना माजी सरसंघचालकांच्या पुतळ्याला भेट देणं टाळलं. देशाचे गृहमंत्री Amit Shah mumbai दौऱ्यावर असताना शिंदे आणि फडणवीसांची उपस्थिती होती, पण अजित पवार गैरहजर राहिले. साहजिकच या सगळ्यानंतर अजित पवारांचा एक्झिट प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का या चर्चांनी जोर धरला. पण अशातच मंगळवारी सकाळी द हिंदूनं एक बातमी दिली की अजित पवारांनी अमित शहांकडे निवडणुकीनंतर आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं असा प्रस्ताव दिला आहे, ज्यासाठी त्यांनी बिहार पॅटर्नचा दाखला दिलाय. काही दिवस आधी एक्झिट प्लॅन ऍक्टिव्ह केल्याची चर्चा होत असताना आता अजित पवारांनी मुख्यमंत्री पदावर दावा केल्याच्या बातम्या येत आहेत. पण बिहार पॅटर्न मधून अजित पवारांचा नेमका प्लॅन काय असू शकतो, हा Bihar Pattern काय आहे आणि महाराष्ट्रात तो राबवणं शक्य आहे का, समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात द हिंदू दैनिकाच्या बातमीमधून नेमका कोणता दावा करण्यात आलाय. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यानंतर विमानतळावर अजित पवार आणि Amit Shah यांच्यात बैठक झाली. या बैठकीत जागा वाटप आणि इतर अनेक विषयांवर चर्चा झाली, पण महत्त्वाचा मुद्दा होता तो मुख्यमंत्री पदाचा. अजित पवार यांनी राज्यात Bihar Pattern राबवण्यात यावा आणि निवडणूक झाल्यावर आपलं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करावं असा प्रस्ताव शहांना दिला असं द हिंदूच्या बातमीमध्ये लिहिण्यात आलंय. पण अजित पवारांनी बैठकीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा झाली, मुख्यमंत्री पदावर कोणतीच चर्चा झाली नाही, ही बातमी खोटी आहे असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण त्यानंतरही राज्यात बिहार पॅटर्नच्या चर्चा सुरूच राहिल्या. आता यावरून पडणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Bihar Pattern नेमका आहे काय? तर बिहार पॅटर्नची सुरुवात केलेली नितीश कुमार यांनी दोन हजार वीस मध्ये झालेल्या बिहारच्या विधानसभा निवडणुकांवेळी. झालं असं होतं की दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुका भाजप, जनता दल युनायटेड, विकासशील इन्सान पार्टी आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चा या पक्षांनी एकत्रित लढवल्या. यात लोकजनशक्ती पार्टीचाही समावेश होता. पण त्यांच्यात आणि जनता दल युनायटेडमध्ये असलेला संघर्ष वाढत गेला आणि लोक जनशक्ती पार्टी या एनडीए अलायन्समधून बाहेर पडली. आता दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकांमध्ये नितीश कुमारांचा पक्ष एनडीएच्या विरोधात असलेल्या महागठबंधनचा भाग होता. पण त्यानंतर सरकारचा पाठिंबा काढून घेत ते भाजपसोबत गेले आणि तिथेही मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुका त्यांनी भाजपच्या सोबत लढवल्या.
ज्यात जागा वाटपात मोठा भाऊ ठरला नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड हा पक्ष. विधानसभा निवडणुकांमध्ये जनता दल युनायटेडने एकशे पंधरा जागा लढवल्या तर भाजपनं एकशे दहा. त्यानंतर निकाल लागले आणि विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांपैकी चौऱ्याहत्तर जागा भाजपनं जिंकल्या तर जनता दल युनायटेडला यश मिळालं त्रेचाळीस जागांवर. भाजपनं मागच्या निवडणुकीपेक्षा एकवीस जागा जास्त जिंकल्या होत्या तर जेडीयूला मात्र गेल्या वेळीपेक्षा अठ्ठावीस जागांवर मात खावी लागली. पण एकूण निकालाचा अंदाज घेतला तर राज्यात सगळ्यात मोठा पक्ष पंच्याहत्तर जागा जिंकणारा राष्ट्रीय जनता दल ठरला होता. पण त्यांच्या नेतृत्वातल्या महागठबंधनला बहुमताची मॅजिक फिगर गाठता आली नाही आणि एनडीएनं बहुमताच्या जोरावर सत्ता स्थापन केली. बिहारचे मुख्यमंत्री झाले नितीश कुमार. आता या निवडणुकांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान हे नितीश कुमार यांच्या जेडीयूचं झालं होतं. भाजप एनडीए मधला सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता, पण तरीही मुख्यमंत्रीपदाची माळ नितीश कुमारांच्या गळ्यात पडली. याचं कारण म्हणजे त्रेचाळीस जागा जिंकल्या असल्या तरी नितीश कुमार किंग मेकरच्या भूमिकेत आले होते. महागठबंधनकडे एकशे दहा जागांचा आकडा होता तर नितीश कुमार यांच्याशिवाय एनडीए नव्वदच्या आत येत होती. त्यामुळं भाजपनं आपल्याकडे संख्याबळ जास्त असूनही सत्ता मिळवण्यासाठी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची नितीश कुमारांच्या हाती दिली. समसमान जागा लढवल्यानंतर कमी जागा निवडून आल्या असतानाही नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. त्यांचा Bihar Pattern यशस्वी झाला. पण या बिहार पॅटर्नमध्ये फक्त सत्तेच्या समीकरणांमुळे कमी जागा असूनही तयार झालेली बार्गेनिंग पॉवर हाच मुद्दा नव्हता, तर नितीश कुमार यांनी भाजपसोबत जाऊनही आपली भूमिका सोडली नव्हती. त्यांनी या निवडणुकीत त्यांची वोट बँक समजल्या जाणाऱ्या कुर्मी, कोयरी आणि मुस्लिम समाजाला जोडून ठेवलं. त्यांच्या राजकारणात हिट असलेल्या लवकुश समीकरणालाही त्यांनी तिकीट वाटपात महत्त्व दिलं. भाजपच्या सोबत असूनही नितीश कुमारांनी मुस्लिम आणि दलित वोट बँक जोडून ठेवली आणि त्याचाच फायदा नितीश कुमारांना झाला. जागा वाटपात त्यांच्या वाट्याला समान जागा आल्या आणि त्यानंतर कमी जागांवर यश मिळालं असलं तरी गळ्यात थेट मुख्यमंत्री पदाची माळ पडली. पण अजित पवारांना महाराष्ट्रात हा Bihar Pattern का राबवायचा असेल तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेणं. महायुतीमध्ये भाजपनं एकशे साठ जागा लढवाव्यात अशी भाजप नेत्यांची मागणी असल्याच्या बातम्या मध्यंतरी आल्या होत्या. त्यानंतर शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये समसमान जागा वाटप होईल आणि उर्वरित जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडल्या जातील अशी ही चर्चा झाली. पण बिहार पॅटर्नचा दाखला देत अजित पवार समसमान जागा वाटपावर किंवा जास्तीत जास्त जागांसाठी आग्रही असल्याचं सांगण्यात येतंय. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत चाळीस आमदार असल्याचा दावा त्यांनी केला. त्यानंतर नुकतंच एका मेळाव्यात बोलताना त्यांनी सहा अपक्षांचा दाखला देत साठ जागांवर दावा केला. तर राष्ट्रवादीची मागणी नव्वद जागांच्या आसपास असल्याची चर्चा झाली. आता बिहार पॅटर्नमध्ये भाजपनं एकशे दहा तर जेडीयूने एकशे पंधरा जागा लढवल्या होत्या. त्याच धर्तीवर भाजपपेक्षा जास्त नाही पण तरीही आपल्या स्टँडिंग आमदारांच्या जागा टिकवून जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी अजित पवार ही चाल खेळतायत अशी चर्चा आहे. बिहार पॅटर्नचा आग्रह धरण्याचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे आपली वोट बँक जपणं. लोकसभा निवडणुकांमध्ये फक्त एकाच जागेवर यश आल्यानंतर अजित पवारांपासून दलित आणि मुस्लिम मतदार लांब गेले अशी चर्चा झाली होती. अजित पवार भाजपसोबत जाऊन पुरोगामी विचारांपासून लांब गेले अशी टीका झाली. पण लोकसभा निवडणुकीआधी दर्ग्याला दिलेली भेट असेल किंवा विशाळगड प्रकरण झाल्यावर तिथल्या मुस्लिम कुटुंबांना जाऊन भेटणं असेल, अजित पवारांनी आपली ही वोट बँक जपण्याचा प्रयत्न केला. संघ मुख्यालयात न जाणं हे सुद्धा वोट बँक जोडून ठेवण्याचं राजकारण होतं असं बोललं गेलं. लोकसभेत संविधान बदलाची चर्चा आणि भाजपनं धरलेली प्रखर हिंदुत्वाची लाईन यामुळे मुस्लिम आणि दलित मतदार भाजप आणि पर्यायानं महायुतीपासून लांब गेले असं मत अनेक विश्लेषकांनी मांडलं. पण आता महायुती म्हणून हे मतदान इंटॅक्ट ठेवायचं असेल तर bihar pattern राबवत नितीश कुमारांप्रमाणे अजित पवार मुस्लिम आणि दलित वोट बँक सांभाळू शकतात, ज्यामुळे त्यांच्या जागांमध्ये वाढ होऊ शकते. पर्यायानं महायुतीमधली त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढताना दिसून येऊ शकते. जर अजित पवारांना जागा वाटपात जास्तीत जास्त जागा मिळाल्या, या जागांवर निवडणुकीत यश मिळवता आलं तर सहा पक्षांच्या समीकरणात अजित पवार किंगमेकरच्या भूमिकेत येऊ शकतात. आणि अशावेळी आपली बाजू महायुतीच्या बाजूने उभी करायची असेल तर आधीच मुख्यमंत्री पदाचा शब्द घेण्याकडे अजित पवारांचा कल आहे अशी चर्चा आता होताना दिसतेय. कारण महायुतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांशी सुरू असलेला संघर्ष, स्थानिक राजकारणात थेट भाजप नेत्यांशी होणारी लढाई आणि न झालेला वोट ट्रान्सफर यामुळे अजित पवार महायुतीत काठावर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे बोटीत बसायचं की उतरायचं यासाठी त्यांनी बिहार पॅटर्नच्या आग्रहातून चाल खेळली असावी असंही मत सध्या व्यक्त करण्यात येत आहे. पण राज्यात bihar pattern राबवणं सहज शक्य आहे का? तर तीन पक्षांमध्ये समसमान जागा वाटप करायचं म्हणलं तर छोट्या मित्रपक्षांना जागा सोडून प्रत्येकाच्या वाट्याला जवळपास नव्वद जागा येतील. शंभरच्या आत जागा तिन्ही पक्षांनी लढवल्या तर बॅकफुटला जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यात भाजपने एकशे साठ जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी लोकसभेत मिळवलेलं यश, त्यांना सोबत आणलेले नेते टिकवून ठेवण्यात आलेलं यश, प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून उमेदवार निवडून आणण्याचं कसब आणि भाजप हायकमांडशी जुळलेले सूर यामुळं शिंदेंचा जागा वाटपात वरचष्मा राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळं साहजिकच शिंदेंची शिवसेना जागा वाटपात जास्त जागा मिळवू शकते. त्यामुळं अजित पवारांचा नव्वद जागांचा प्लॅन प्रत्यक्षात येणं अवघड आहे. राहिला प्रश्न मुख्यमंत्रीपदाचा, तर जास्त जागा असूनही भाजपनं महायुती सरकारमध्ये शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं. त्यामुळं आता भाजपचं केडर मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहे. सोबतच राज्यात संघ ऍक्टिव्ह झाल्यानंतर bihar pattern मागे पडणार आणि भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी संघ जोर लावणार अशा बातम्या आल्या होत्या. त्यामुळं महायुतीत भाजपचा मुख्यमंत्री पदावर दावा आहे. आगामी निवडणूक शिंदेंच्याच नेतृत्वात लढवणार असल्यानं त्यांचाही दावा भक्कम आहे. अशावेळी अजित पवारांचा bihar pattern राबवा असा आग्रह असल्याच्या बातम्या आल्या असल्या तरी ती समीकरणं जुळवून आणणं अजित पवारांसाठी फारसं सोपं नसेल. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा.
आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.